नमस्कार, गण गण गणात बोते संत कृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त गजाननाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन भजन, गवळणी, अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला शेगावी जाऊ पाहू तिथली शोभा, चला शेगावी जाऊ पाहू तिथली शोभा, तिथे नांदतोय माझा संत गजानन बाबा, तिथे नांदतोय माझा संत गजानन बाबा. चला शेगावी जाऊ पाहू तिथली शोभा, चला शेगावी जाऊ पाहू तिथली शोभा, तिथे नांदतोय माझा संत गजानन बाबा, तिथे नांदतोय माझा संत गजानन बाबा. धनी करतो विनंती पुरवी माझी आळ, धनी करतो विनंती पुरवी माझी आळ, चला शेगावी जाऊ मागू एखाद बाळ, चला शेगावी जाऊ मागू एखाद बाळ. आता पहाट झाली, आता पहाट झाली, स्वामी लवकर जागा, तिथ नांदतो माझा संत गजानन बाबा, तिथ नांदतो माझा संत गजानन बाबा. चला शेगावी जाऊ पाहू तिथली शोभा, तिथे नांदतोय माझा संत गजानन बाबा, तिथे नांदतोय माझा संत गजानन बाबा. ऋषी पंचमीची आनंदाची पूजा, ऋषी पंचमीची आनंदाची पूजा, तेथे भक्त येती देव नाही हा दुजा, तिथे भक्त येती देव नाही हा दुजा. आता वेळ ही झाली, आता वेळ ही झाली, लवकर कामी लागा, तिथे नांदतो माझा संत गजानन बाबा, तिथे नांदतो माझा संत गजानन बाबा. चला शेगावी जाऊ पाहू तिथली शोभा, चला शेगावी जाऊ पाहू तिथली शोभा, तिथे नांदतोय माझा संत गजानन बाबा, तिथे नांदतोय माझा संत गजानन बाबा.
तू का म्हणती बाबा आहे चक्रपाणी, तू का म्हणती बाबा आहे चक्रपाणी. दास तुकडोजीने केली तुझी विनवणी, दास तुकडोजीने केली तुझी विनवणी. उभा विटेवरी जसा, उभा विटेवरी जसा विठोबा पंढरीचा, तिथे नांदतो माझा संत गजानन बाबा, तिथे नांदतो माझा संत गजानन बाबा. चला शेगावी जाऊ पाहू तिथली शोभा, चला शेगावी जाऊ पाहू तिथली शोभा. तिथे नांदतोय माझा संत गजानन बाबा, तिथे नांदतोय माझा संत गजानन बाबा, तिथे नांदतोय माझा संत गजानन बाबा. धन्यवाद.